माझ्या हातात सुपारी, लगीन चाललं महापुरी, महापूरचा पैका, नरसिंग पाटलाचं नाव घेते सर्व.
ताईंचं नाव काय?
सुनीता नरसिंग.
बरं ताई, तुम्ही स्पर्धक आहात बरं का, पण अजून बक्षिसाचा विचार चालू आहे. ठीक आहे. आता ताई आमच्या अलका ताईंची खास मैत्रीण आलेली आहे. येत आहे. ताईंचं नाव आहे मनीषाजी लोखंडे. तर मनीषा लोखंडे सुंदर दिसतात. काय उखाणा?
छत्रपती संभाजीनगरमधील <clears throat> Marathi नवीन वर्षाच्या सर्व हिंदू जनमानसांना भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री, आमदार या नात्याने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपण महिला सुरक्षा गुढी या ठिकाणी उभारलेली आहे. तुला आज हजेरी लावलेली आहे. कसं बघताय याकडे? महिलांवर सध्या जास्त अत्याचार होत आहेत.
खरं तर हा मराठी नवीन वर्षाचा उत्साहाचा दिवस आहे आणि तो साजरा करतोय आपण. आमचे कोरडेजी यांच्या मंगल कार्याच्या इथे ते नेहमीप्रमाणे ते आमच्या कला मोर्चाचे अध्यक्ष आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वात आज उत्साह साजरा होतोय नवीन वर्षाचा आणि हा हिंदू जनमानसाचा सण आहे आणि त्यामुळे एक नव्या पर्वाला मराठी माणसाच्या सुरुवात झाली आणि ते नवं पर्व उत्साहात झालं पाहिजे आणि पूर्ण वर्षभर उत्साहात सर्व राहिले पाहिजे.
संकल्प आहे आपला सध्या शहरामध्ये समितीचा पण मोठा
नवीन वर्षात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये रत्नपूरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य स्मारक व्हावं अशी पालकमंत्र्यांना नवीन वर्षाची साकडं घालतोय, मागणी करतोय.
मराठी दिनाच्या खूप खूप मोठ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आज मॅडममुळे खूपच आनंदाचं उदाहरण आलेलं आहे खरंच. आणि कुलस्वामिनी तर्फे एवढं सुंदर कार्यक्रम, महिलांना असं जागृत आणि खूप उत्साह येतो त्याला. आणि आमच्या मॅडम खूप मोठा साथ देतात आम्हाला, त्यांच्यामुळे आम्हाला खूप एन्जॉय करायला मिळतो. होळी पण आम्ही आता साजरी केली मॅडममुळे, खूप छान वाटलं. आणि जेवणाचे जे स्वयंपाक जे काय आहे, आज आमची गुढी आहे महिला सुरक्षा गुढी 2025.
गुढी उभारली आपण.
मला पण हो. कुलस्वामिनीची जी गुढी असते ना, ती एक महिलांना व्यासपीठ पण देते आणि महिलांचा सन्मान करते. कुलस्वामिनीने विविध विविध गुढ्या उभ्या केलेल्या आहेत आणि आपल्याला आज मॅडमनी, कोरडे मॅडमनी ती गुढी काय काय आहे त्याचं महत्व सांगितलेलं आहे की गुढीमध्ये जो लिंबाचा पाला आहे, त्याच्यामुळे आपल्याला ऑक्सिजन भेटतंय. आणि ते आंब्याच्या डगळ्याचा, तुम्ही जर आंब्याचे पान तोडून जरी ठेवलं ना, तरी त्याच्यामध्ये प्राणवायू चालूच राहतो. ते सुद्धा आपण त्याच्यात लावतो. परत आपण त्याच्यात गाठी लावतो. गाठी ही उष्णतेचं आपलं शोषण करून घेते, त्याचं महत्व सांगितलेलं आहे. आणि आजची ही 2025 ची कोरडे मॅडमने जी गुढी केली आहे, ती आम्हा सगळ्या महिलांना सन्मान देऊन आणि आमच्या सुरक्षतेसाठीची सांगितलेली आहे. तर त्याचा आम्ही हॅट्सऑफ, त्यांना खूप धन्यवाद देतो. त्यांनी आमचे असे फेटे घालून वगैरे आम्हाला एक व्यासपीठ दिलं की इथं आमचे मन, आम्ही कलागुण सादर करतो, आम्ही उखाणे घेतो, आम्ही आमचा डान्स करतो, म्हणजे सगळं काही आम्ही घरचं सगळं विसरून इथं येतो आणि त्यांच्यात रमून जातो.
काय नाव?
मॅडम सुद्धा आमच्यात रमून जातात.
काय नाव?
माझं नाव विद्या संतोष शर्मा.
सांगाल ताई, आज तुम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याचा म्हणजे आनंद मिळाला, कसं बघता आपण याकडे?
हा जे ताईंनी आता गुढीचा कार्यक्रम ठेवलाय ना, कारण की महिला काही काही आपल्या स्वतःच्या घरी गुढी उभारत नाहीये आणि तिथे जी गुढी उभारली तर ह्या गुढीच्या निमित्ताने सर्व महिला एकत्र येतात आणि गुढीचं पूजन वगैरे कसं करायचं सगळं ताईंनी सांगितलेलं आहे. आणि गुढी म्हणजे वर्षाचा हे नवीन वर्ष चालू आपलं आणि ह्या आपण जे इंग्रजी महिन्याचं कॅलेंडर करतोय तर त्याच्यामध्ये आपण काही काही महिला त्यांना समजत नाही ते कॅलेंडर, तर या वर्षापासून नवीन वर्षाचं कॅलेंडर तयार होतं आणि ते सुद्धा आपण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आणि या समजा गुढीपासून आपल्याला काहीतरी नवीन वर्षाची यांनी सुविधा केलेली माहिती दिली की तुम्ही गुढी अशा प्रकारे उभा करा आणि त्या गुढीला आपण गाठी का लावतो, तिथून लिंबाचा पाला का लावतो, त्याच्यामुळे आंब्याचा डगळा का लावतो, हे त्यांनी आम्हाला माहिती सांगितली. आणि याच प्रकारे सगळ्या महिला आम्ही एकत्र होऊन गुढी उभारली आणि आम्हाला खूप छान वाटलंय. असंच ताईंनी दरवर्षी कार्यक्रम घेत राहाव. धन्यवाद.
काय नाव आपलं?
ज्योती जैन.
हा आमचा संदेश होता. सुरुवातीला जसं आपण ठरवलं ड्रॉ होईल, 11साठी आपल्याला प्रवेश देण्यात येईल आणि 2 मिनिटं त्यांच्या सदिच्छा देईल.
आजच्या कार्यक्रमाला आज खास उपस्थित असणारे बहुजन कल्याण विकास आणि
निघलो माझा चला दीड समय.
यांचं स्वागत तथा सत्कार करण्याची विनंती मी कोरडे साहेबांना करते. खरं तर मागच्या वर्षी आपण मतदानाची भीती केली होती, त्याला
काय गर्दी.
आपण उभे राहा आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे, डॉक्टर साहेब, महिलांना विनंती आहे.
उद्या गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाची सुरुवात आहे. आज आपल्याकडं माननीय नामदार अतुलजी सावे, सर्वांचे लाडके, पूर्व मतदारसंघ आलेले आहेत. सोबतच संजयजी केनेकर, नवनिर्वाचित माननीय आमदार साहेब, हे पण इथं आलेले आहे आणि सगळे मित्रमंडळी आहे. सर्वांचे इथं स्वागत आहे. तुम्ही सर्व भगिनी इथं आलात त्याबद्दल तुमचं खूप आभार आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यावर्षी आपण सुरक्षा गुढी केलेली आहे, तीही महिलांसाठी. महिलांवर होणारे अत्याचार आणि त्यापासून आपल्याला सगळ्यांना सुरक्षित राहावयाची कुटुंबात आणि सर्वांना.
सगळे बघताय, म्हणजे ते सुंदर अशी दोघांची नम्रता होते आणि केणेकर साहेबांचे ते खास बांधव होते.